विसरू नको रे भीमबुद्धाला, विसरू नको रे भीमबुद्धाला, बुद्ध विहारी जाया. तुझ्याच साठी शिकले भीम रात दिन अभ्यास कराया. विसरू नको रे भीमबुद्धाला, बुद्ध विहारी जाया. तुझ्याच साठी शिकले भीम रात दिन अभ्यास कराया. वेड्या भीमामुळं मिळते तुला आज मेवा खाया. भीमामुळं मिळते तुला आज मेवा खाया. एका पावाच्या तुकड्यावर अर्ध पोटी उपाशी राहून, एका पावाच्या तुकड्यावर अर्ध पोटी उपाशी राहून, शिकले ते भीमराव माझे तुझी ती दशा पाहून. शिकले ते भीमराव माझे तुझी ती दशा पाहून. परदेशी शिक जाऊन शिक्षण घेऊन, हो परदेशी जाऊन शिक्षण घेऊन, तुझ्या उदार पाया वेड्या. भीमामुळं मिळते तुला आज मेवा खाया. भीमामुळं मिळते तुला आज मेवा खाया. भीमामुळं मिळते तुला आज मेवा खाया. तुझं जीवन माती मोल, तुला नव्हतं देणं घेणं. तुझं जीवन माती मोल, तुला नव्हतं देणं घेणं. भीमरायानं उद्धार केला आता साहेब तू होऊन. भीमरायानं उद्धार केला आता साहेब तू होऊन. साऱ्या धर्माचा अभ्यास करुनी, हो साऱ्या धर्माचा अभ्यास करुनी, बुद्ध दिला पाह्या वेड्या. भीमामुळं मिळते तुला आज मेवा खाया. भीमामुळं मिळते तुला आज मेवा खाया. भीमामुळं मिळते तुला आज मेवा खाया. प्रभाकरान लिहिलं गाणं, भीमबुद्धाची ठेवून जाण. प्रभाकरान लिहिलं गाणं, भीमबुद्धाची ठेवून जाण. त्या तालसुरामध्ये शांतताई गाती जोमान. त्या तालासुरामध्ये शांतताई गाती जोमान. भीम बुद्धाच्या बुद्ध विहारी हो, भीम बुद्धाच्या बुद्ध विहारी पंचशील ये घेया वेड्या. भीमामुळं मिळते तुला आज मेवा खाया. भीमामुळं मिळते तुला आज मेवा खाया. भीमामुळे मिळतो तुला आज मेवा खाया. विसरू नको रे भीमबुद्धाला, विसरू नको रे भीमबुद्धाला, बुद्ध विहारी जाया. तुझ्याच साठी शिकले भीम, रात दिन अभ्यास कराया वेड्या. भीमामुळं मिळते तुला आज मेवा खाया. भीमामुळं मिळते तुला आज मेवा खाया. भीमामुळं मिळते तुला आज मेवा खाया. जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. माझं चॅनल Buddhpahat आहे, सबस्क्राईब करा.